10 जून 1999 हा दिवस मला आज आठवतोय. त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी, संगमाजींनी, तारिक अनवरांनी, प्रफुल्ल पटेलांनी, छगन भुजबळ साहेब, मधुकर पिचड, विजयसिंह मोहिते पाटील, पदमसिंह पाटील हे अनेक मान्यवर, हे सगळे ज्येष्ठ नेते होते आणि यांनी सर्वांनी मिळून आपण त्यावेळेस सर्वांनी पाठिंबा दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वाभिमानातनं त्या ठिकाणी स्थापना झाली. तो दिवस आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादीने कधी मागं वळून बघितलं नाही. आपल्याला पूर्ण बहुमत मिळालं नाही, आपल्याला नेहमी सत्तेमध्ये सहभागी व्हावं लागलं, कारण त्याच्या आधीपासूनच राज्याची एकंदरीत परिस्थिती अशी निर्माण झाली की तिथं एका पक्षाचं सरकार येण्याचे दिवस हे साधारण जवळपास संपुष्टात आलेले होते. कुणाला कुणाला आघाडी करावी लागायची, कुणाला कुणाला युती करावी लागायची, केंद्रात कुणाला युपीए करावं लागायचं, केंद्रात कुणाला एनडीए करावं लागायचं. अशा प्रकारची राजकीय परिस्थिती आपल्या देशाने राज्याने पाहिली, हे कोणी नाकारू शकत नाही. आणि त्याच्यामुळं Maharashtra ची अस्मिता आणि देशाच्या प्रगतीची उज्ज्वल भविष्याची आशा असलेला हा आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी वाटचाल सुरू केली आणि त्याच्यात प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी, सर्व जाती धर्माच्या सहकाऱ्यांनी, माझ्या लाडक्या बहिणींनी, आमच्या युवतींनी, युवकांनी, सगळ्यांनी, विद्यार्थी संघटनेमध्ये काम करणाऱ्या माझ्या मान्यवरांनी, सगळ्यांनी त्याच्यामध्ये साथ दिली आणि पक्ष बघता बघता 26वा वर्धापन दिन करण्याच्या परिस्थितीमध्ये पोहोचला. याच्या आधी आपले बहुतेक वर्धापन दिनाचे कार्यक्रम हे मुंबईला व्हायचे, परंतु यावेळेस सुनील तटकरेजी मला म्हणाले की आपण वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घेऊ, यावेळेस पुण्याला घेऊ, कधी नाशिकला घेऊ, कधी पुढच्या वेळेस नागपूरला घेऊ, कधी संभाजीनगरला घेऊ. अशा पद्धतीनं आपण तुमचा माझा Maharashtra मध्ये वेगवेगळ्या भागामध्ये हे वर्धापन दिन साजरे करायचे आणि त्याच्यातून कार्यकर्त्यांची हितगुज साधायची, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करायचं, वेगवेगळ्या नेत्यांचे विचार ऐकवायचे, अशा पद्धतीचा निर्णय तो झाला. आज ज्या प्रचंड संख्येने तुम्ही इथं उपस्थित आहात, मला खरोखरीच एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळतंय की आज जो उत्साह तुमचा दुपारपासून पाहायला मिळतोय तो उत्साह बघितल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही वाटतं की आपण अधिक जोमाने काम केलं पाहिजे, अधिक लोकांच्या मध्ये जाऊन आपल्या प्रश्नाचे काही प्रश्न आहेत ते सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज अनेकांनी मला फोन केले की दादा आम्ही निघालो, एवढ्या गाड्या घेऊन, एवढ्या बसेस घेऊन निघालोय, आपण सगळेजण व्यवस्थित आलात हे बघून मला मनापासूनचं समाधान आहे. सगळ्यांनी जेवण पण केलंय का? जेवण पण झालेलं आहे. माझी आत्ताच मी सांगतो, भाषण संपल्यानंतर तुम्ही गडबडीत जाल. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की जाताना पण आपापल्या घरी व्यवस्थित जा, गाडी व्यवस्थित चालवा, सुखरूप पोचा. घरी वाट बघणारे प्रत्येकाच्या घरातले कुणी ना कुणी आहे आणि त्याच्यामुळे पोचलं की संबंधित पदाधिकाऱ्यांना फोन करा. अजिबात धावपळ करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. आता बहुतेक रस्ते वगैरे सगळं चांगलं केलेलं आहे, कुठं राहिलेलं असेल तर ते चांगलं करण्याचं काम देखील आम्ही लोक करू, त्याबद्दल काळजी करू नका, परंतु व्यवस्थित परत जा एवढीच सुरुवातीला आपल्याला स्वागताच्या निमित्तानं सांगतो आणि जाताना पण तशा प्रकारची विनंती करतो. मित्रांनो, एकंदरीतच मी सीमा भागातल्या Marathi माणसांना सांगू इच्छितो, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं बेरजेचं राजकारण करणारा, सुसंस्कृत Maharashtra मध्ये कशा पद्धतीनं लोकांशी वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे, ह्या विचारांनीच आपल्या पक्षाची स्थापना झाली आणि आपला पक्ष देखील त्याच विचारांनी पुढे जातोय. ही गोष्ट प्रत्येकाने सातत्याने मनामध्ये ठेवली पाहिजे. काही जण विचारतात किंवा तुम्ही भाजप बरोबर गेला. मित्रांनो, आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2019ला शिवसेनेच्या बरोबर सरकार केलं होतं की नाही? केलं होतं. त्यावेळेस देखील काही तडजोड केलेली होती. शेवटी विरोधी पक्षामध्ये नुसतं बसून घोषणाबाजी करून, आंदोलन करून, मोर्चे काढून चालत नाही. आपण साधू संत नाही, आपण उद्याच्याला लोकांना एक दिशा दाखवणारे, लोकांचे प्रश्न सोडवणारे आणि त्याच्यातून बेरजेचं राजकारण करणारे लोक आहोत. त्याकरता यावेळेस आपण ज्यावेळेस भाजपच्या बरोबर एनडीए बरोबर जायचं ठरवलं, Maharashtra त महायुती बरोबर जायचं ठरवलं, आम्ही सगळ्यांनी विचार केला की सेक्युलर विचारधारेचे चंद्रबाबू नायडू आहेत, ते देखील एनडीए बरोबर आले. एकेकाळी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी याही एनडीए बरोबर होत्या.
लालू प्रसाद यादव हे पण एनडीए बरोबर होते. त्याचबरोबर वेगवेगळे मान्यवर यांनी एनडीए बरोबर काम केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आज देखील अनेक जण एनडीएच्या बरोबर आहे. शेवटी देशाचा विकास झाला पाहिजे, राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. केंद्राच्या आणि राज्याच्या विविध योजना ह्या माझ्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्याचं राहणीमान बदललं पाहिजे, आर्थिक सुबत्ता त्याच्यामध्ये आली पाहिजे. कुठल्याही घटकाला असं वाटता कामा नये हे लोक काम करत असताना आमचा विचार करत नाही. आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून नेहमीच महिलांना एक संधी देण्याचं काम, मान सन्मान प्रतिष्ठा देण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे.
चला उज्ज्वल भवितव्य घडवूया चाटे सोबत. आपल्या पाल्याचा करिअर मेडिकल किंवा इंजिनिअरिंग व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये करायचा आहे तर मग आजच भेट द्या. 11वी 12वी science, state board, JEE, NEET, CET ची संपूर्ण तयारी, कॉलेजसह प्रशस्त व सुंदर क्लासरूम, अनुभवी शिक्षक, परफेक्ट स्टडी मटेरियल, वैयक्तिक लक्ष, तसेच 5वी ते 10वी सेमी व इंग्लिश मीडियम सर्व स्पर्धा परीक्षांसह संपूर्ण तयारी, सकाळी व संध्याकाळी बॅचेस. आम्ही अभ्यास करून घेतो व करिअर घडवतो. आजच संपर्क करा. चाटे शिक्षण समूह, सात रस्ता व अशोक चौक. संपर्क 9657180766 आणि 9511618452.
एनडीएनीच पाठीमागच्या काळात 2029ला देशात आणि राज्यात जसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महिलांना 50% आरक्षण देण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली, तशा पद्धतीनं ते बिल होत असताना देखील सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल साहेब असतील, आपले जे जे प्रतिनिधी राज्यसभेत आणि लोकसभेमध्ये होते त्यांनी पण त्या बिलाला पाठिंबा दिला. आणि उद्याच्या 2029 मध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra त आणि ज्यांनी तुम्हाला मला संविधान दिलं, ज्यांनी आपल्याला घटना दिली, ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या देशात सर्व ठिकाणी आमदारकीच्या आणि खासदारकीच्या निवडणुकीत 1/3 महिला यांना तिथं आपल्याला निवडून द्यायचं आहे. हे पण काम ह्या एनडीए सरकारने केलं. आता दोन ठराव पण तुम्ही त्या बाबतीमध्ये बघितले. एकंदरीतच शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. चर्चा खूप होती, हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, परंतु होतं का? नाही झालं. का नाही झालं? आता ज्याचा उल्लेख प्रफुल्ल पटेल साहेबांनी केला, जात निहाय जनगणना.
एकदा सर्वांना कळलं पाहिजे, देशातल्या लोकांना, Maharashtra तल्या लोकांना कळलं पाहिजे की नक्की कुठला समाज किती संख्येने आहे. उद्याच्याला जो गरीब समाज आहे, जो मागासलेला समाज आहे, त्यांना जर उद्या मी अर्थसंकल्पातनं जादा निधी द्यायचं म्हटलं तर संख्येच्या प्रमाणामध्ये आपण निधी देतो. आपला मागासवर्गीय समाज असेल, आपला आदिवासी समाज असेल, या प्रकारे मी निधीचं वाटप करत असतो आणि ते सूत्र आपण सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. काही जण जाणीवपूर्वक आपलं सरकार आल्यापासून पद्धतशीरपणे बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. काही आपला संबंध नाही. काहींनी काय स्टेटमेंट केलं की सामाजिक न्याय विभागावर अन्याय केला, अजित पवारांनी बजेट कमी केलं. इथं नरहरी झिरवाळ आहेत, बाकीचे माझे सहकारी आहेत, त्यांना विचारा. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इथं असणाऱ्या, बाहेर सगळीकडे ऐकत असणाऱ्यांना प्रत्येकाला माहिती पाहिजे. बाबांनो, यंदाचा 7,00,020 कोटी रुपयाचा अर्थसंकल्प Maharashtra चा सादर करत असताना महायुतीच्या सरकारनी जवळपास 40% गेल्या अर्थसंकल्पापेक्षा आपण अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी विकास विभागाला वाढवून दिले. नरहरी दिले की नाही? 41%, सॉरी मी 40% म्हटलं, 41%. हे पुढे येतच नाही. कुणीतरी सांगतं अजित पवारांनी अन्याय केला, मग त्याच्यातनं माझा कार्यकर्ता थोडासा गडबडतो, थोडासा खचतो, त्याला माहित नसतं की नक्की काय. आता तुम्हाला कळलं पाहिजे की उलट आपण 41% गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये माझ्या आदिवासी समाजाला जास्तीचे दिलेले. सामाजिक न्याय विभागात माझा मागासवर्गीय समाज आहे, त्यावेळेस आपण गेल्या वर्षीच्या पेक्षा 38% तिथं जास्त दिलेले. मुख्यमंत्र्यांनी पण त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलेलं तुम्ही ऐकलं असेल, पण त्याबद्दल त्याला जेवढी प्रसिद्धी मिळायला पाहिजे तेवढी प्रसिद्धी दुर्दैवाने मिळत नाही. आणि मग आपल्याबरोबर पण काम करणाऱ्या माझ्या मागासवर्गीय समाजाला, आदिवासी समाजाला वाटतं, अरे असं झालंय का? अजित पवार आणि त्यांचे सगळे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेतेगण फक्त शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने चला एवढं भाषणापुरतं सांगतात का? नाही, आम्ही प्रत्येक गोष्ट कृतीमध्ये करतोय. आता इथं आदिती तटकरे बसली आहे, त्याच्यामध्ये तिला विचारा, मागच्या वेळेस आपला दारुण पराभव लोकसभेला झाला, 4च जागा मिळाल्या. आम्हाला सगळ्यांना सांगितलं एक जागा तुम्ही महादेवराव शिवणकरांच्या करता सोडा, नाहीतर तिथं राजेश विटेकरची उमेदवारी ठरलेली होती. आपण ऐकलं, शेवटी सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे आणि त्याच्यातून 75% आपल्याला पराभव स्वीकारावा लागला. प्रांताध्यक्षामुळं एक जागा निवडून आली, 25% आले आणि तिथं थोडंसं गडबड झाली.
कार्यकर्त्यांच्या मनामध्ये चलबिचल झाली, अरे काय झालं, कशामुळे झालं, काय त्याच्यातनं आपलं चुकलंय का? आणि हे सगळं होत असताना आम्ही पण विचार केला, कारण आम्ही आज राजकारण करत नाही. सुदैवानी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकत्र काँग्रेस असताना प्रफुल्लभाईंना माहिती आहे, प्रफुल्लभाईंना पण 91लाच खासदारकीचं तिकीट मिळालेलं होतं काँग्रेसचे उमेदवार, आणि मलाही 91 साली खासदारकीचं तिकीट बारामतीतनं मिळालं होतं. आम्ही दोघे एकत्र खासदार झालो. नंतर काही राजकीय घडामोडी घडल्या, मला राज्याच्या राजकारणात यावं लागलं, आदरणीय पवार साहेबांना दिल्लीत जावं लागलं. पण त्यावेळेस आम्ही काँग्रेसमध्ये आपण सगळे होतो आणि त्यानंतर 99ला स्थापना झाली. सांगायचं तात्पर्य की ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आता लोकसभेला फटका बसल्यावर शेवटी लोकांची नाडी ओळखता आली पाहिजे. काय केल्यानंतर पुन्हा आपल्या महायुतीला पाठबळ मिळेल, काय आपल्या चुकलं का, कुठं आपण कमी पडलो, आणि त्याच्यातून आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि तिथून लाडकी बहीण योजना पुढे आली. जबाबदारी मोठी होती. अर्थसंकल्पामधले जवळपास 40 ते 45 हजार कोटी रुपये या कामाच्या करता, पण माझ्या गरीब महिलांच्या करता, ज्यांच्या हातामध्ये कधी असं महिन्याच्या महिन्याला पैसे डीबीटी द्वारे येत नाही, त्यांनाही वाटतं की मी पण काहीतरी माझ्या कुटुंबाकरता करावं, मुलाबाळांकरता करावं, स्वतः करता करावं, असं बघणारा मोठा वर्ग चांद्यापासून बांद्यापर्यंत Maharashtra मध्ये आहे आणि तो महिला वर्ग आहे. आणि त्याच्यामुळे तो विचार आपण केला. तो विचार करत असताना पुरुषांच्या करता पण आपण अनेक जण बळीराजा म्हणून काम करताय, शेतकरी म्हणून काम करताय, त्यांच्याकरता देखील बरेच दिवस माझ्या मनात होतं की कुठंतरी यांना 3, 5, 7.5 हॉर्सपॉवर जेवढं आपल्याला झेपेल, जेवढं आपल्याला झेपेल. कारण मी राज्यामध्ये फिरत असताना सगळ्यांना सांगतो, बाबांनो सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. आपला प्रपंच करत असताना, आपल्या घराचं कारभारी पण करत असताना, तालुक्याचं, गावचं, जिल्ह्याचं, राज्याचं नेतृत्व करत असताना, आणि त्याच्यातून ही 2 65,000 कोटीचा भार हा राज्य सरकारने त्या बाबतीमध्ये उचललाय. मी स्वतः आत्ताच मंत्रिमंडळाची बैठक करून त्या ठिकाणी आलोय. तिथं पण आम्ही सगळे येताना काही ना काही विचार केलाय की रिसोर्सेस कसे वाढतील. रिसोर्सेस पण वाढले पाहिजे. पगाराचा खर्च आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पेन्शनचा खर्च आहे, तो तर करावाच लागतो, त्यांचा हक्क आहे, उपकार करत नाही आपण. आणि त्याच्यातून डेव्हलपमेंट पण झाली पाहिजे. अपेक्षा पण लोकांच्या खूप आहे आणि म्हणून या सगळ्या अपेक्षा पूर्ण करत असताना आम्ही अनेक प्रकारे त्याबद्दलचे निर्णय घेतो. कधी कधी काही काही जण असं बातम्या सोडतात की अजित पवार पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय. शेवटी राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पैसे पहिल्या तिमाहीत आम्ही 20% सोडतो, दुसऱ्या तिमाहीत 40% सोडतो, तिसऱ्या तिमाहीत 60% सोडतो, नंतर 80% आणि शेवट महिन्यात 100%, अशा पद्धतीचं ते नियोजन असतं. मित्रांनो, हे सगळं करत असताना मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नरहरीला आठवत असेल की मागच्या आठवड्यात मंत्रिमंडळाच्या बैठकीत Maharashtra राज्य अनुसूचित जमाती आयोगाला वैधानिक दर्जा देण्याचं काम आम्ही केलं, वैधानिक दर्जा. आणि त्याच वेळेस लक्षात आलं की अशाच पद्धतीनं आपल्या अनुसूचित जातीला पण दिलं पाहिजे, कारण आयोग होता परंतु वैधानिक दर्जा नव्हता. आम्ही सांगितलं की पुढच्या कॅबिनेटला विषय आला पाहिजे. मित्रांनो, आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने Maharashtra राज्य अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा देण्याचं पण काम केलं. तुम्ही लक्षात आणून द्या, अनेक कार्यकर्ते, अनेक सहकारी आहेत, शेवटी आपल्याला काम करायचंय. जनतेने आपल्याला मोठ्या ताकदीनं निवडून दिलेलं आहे. आता जनतेचा विश्वास ह्याला कुठं तडा जाऊन द्यायचा नाही आणि तशा पद्धतीनं आपल्या सगळ्यांचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.